नमस्कार, मी प्रतीक्षा, news twenty four मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर.
लोककला जपताना तुतारी फक्त वाजवा, त्याचा प्रचार करू नका, असं वक्तव्य उदय सामंत यांनी केले. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सवची घोषणा करताना ते म्हणाले की अकराव्या परिषदेचे जब्बार पटेल आहेत, त्यांना मागणी केली होती, त्याला आम्ही दुजोरा दिला आहे. या वर्षीपासून सुरू करू, मुंबई किंवा पुणे याला महोत्सव करू, याबाबत कमिटी तयार करू, किती दिवसांची असेल याबद्दल चर्चा करू, असेही ते यावेळी म्हणाले.
दिलं त्यांचा मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं. मात्र चार महिन्यानंतर तशी ब्रेकिंग मिळणार नाही असं तुम्ही गमतीशीर उत्तर दिलं.
नाही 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 मी तुतारीचा काही उल्लेख केला नाही. मी उलट असं सांगितलं की अठरा वर्षाच्या वरचे पंचवीस वर्षाच्या आतले दोन कलाकार लोककला जपण्यासाठी तुतारी वाजवण्याचा व्यवसाय करतात, त्यांचं मी मनापासून कौतुक केलं आणि त्यांना विनंती अशी केली, लोककला जपत असताना फक्त तुतारी वाजवा, त्याचा प्रचार करू नका, कारण त्याची ब्रेकिंग अजून चार महिन्याने काही मिळणार नाही.
पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती चरणी माऊलींचे अश्व नतमस्तक करण्यासाठी भाविकांची अश्वांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी जमली होती. पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ चरणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे अश्व बाप्पाचरणी नतमस्तक झाले होते. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या या अश्वांना मंदिरात सभागृहात आणून त्यांचे पूजन करण्यात आले. यावेळी गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणेने मंदिराचा परिसर दुमदुमून निघाला. यावेळी अश्वांचे पूजन करण्यात आले. तसेच मंदिरात भाविकांचे अश्वांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. कर्नाटक बेळगावमधील अंकली येथून शितोळे सरकार यांच्या मालकीच्या या दोन अश्वांचे आगमन पुण्यामध्ये झाले. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात या अश्वांचे पूजन करण्यात आले. गणपती बाप्पाच्या दर्शनाने ऊर्जा मिळते, या ऊर्जेने वारीमध्ये पुढे चालत जात असतो. बाप्पांचे असेच आशीर्वाद कायम वारकऱ्यांवर असावे. दरवर्षी सुमारे तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास करून हे अश्व वारीला जातात. माऊलींचे अश्व आणि गणरायाची ही अनोखी भेट मानली जाते. विजेच्या खांबावर जळत असलेल्या तारा तुटून जमिनीवर पडल्याचा धक्कादायक प्रकार बदलापूर येथे घडला. हेंद्रेपाडा येथे रहिवासी इमारतीला विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरणाच्या विजेच्या तारा जळत असल्याच्या स्थितीत पावसातील पाण्यात कोसळल्या. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. परिसरातील वीज पुरवठा ताबडतोब खंडित करण्यात आला. पाण्याचा विजेचा प्रवाह निर्माण होण्याची स्थिती निर्माण होऊ शकली असती. महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांचा जीव जाण्याची ही वेळ या ठिकाणी आली असती.
अजित पवारांवर टीका करण्याची सुदर्शन चौधरीची पात्रता नाही अशी खोचक टीका रुपाली पाटील ठोंबरे यांनी केली आहे. त्याचबरोबर महायुतीत नको, निवडणूक होईपर्यंत कोणीही चकार शब्द काढला नाही, निवडणूक झाल्यानंतर ज्यांची पात्रता नाही असे लोक उपमुख्यमंत्री अजित पवारांना बाहेर काढा असं वक्तव्य करू लागलेत. भाजप असं बोलणाऱ्यांवर कारवाई करणार नाही का असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. त्याचबरोबर भाजपने कारवाई केली नाही तर आम्ही जशास तसे उत्तर देऊ असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. त्याचबरोबर सुदर्शन चौधरी यांची पात्रता नाहीये, त्यांना लोकांचा जनाधार नाहीये असंही वक्तव्य रुपाली पाटील ठोंबरे यांनी यावेळी केलंय.
भाजप, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुती म्हणून लोकसभेला निवडणुकीला सामोरे गेले. निवडणूक होस्तोपर्यंत कुणीही चकार शब्द काढला नाही, परंतु निवडणूक झाल्यानंतर ज्यांची लायकी नाही, पात्रता नाही अशी व्यक्ती डायरेक्ट माननीय अजितदादांना महायुतीतनं बाहेर काढा असं जे वक्तव्य करतं, याच्यावर मला भाजपला विचारायचं आहे की ज्या लोकांना जनादर नाही असे तुमचे जे पदाधिकारी कार्यकर्ते वाटेल ते उचलली जीभ लावली टाळ्यासारखे बोलतात, त्यांच्यावर तुमची तुम्ही कोणती कारवाई करणार आहात, त्यांना तंबी देणार आहात की नाही? कारण का अशा कार्यकर्त्यांनी माननीय अजितदादांबद्दल वक्तव्य करावं हे अत्यंत लाजरवा लाजीरवाणं आहे. मुळामध्ये जर भाजप त्यांना तंबी देणार नसेल, कारवाई करणार नसेल, तर यापुढे जे काही वक्तव्य त्यांनी केले त्याला आम्ही अजितदादांचे पदाधिकारी कार्यकर्ते जशास तसे अत्यंत वाईट भाषेमध्ये उत्तर देऊ, हे लक्षात ठेवावे. तो कोणतरी भाजपचा सुदर्शन चौधरी म्हणून पदाधिकारी आहे, त्याला त्याला कोणताही अधिकार नाही, त्याची तेवढी लायकी नाही, पात्रता नाही, लोकांचा जनादर नाही आणि तो खुशाल माननीय उपमुख्यमंत्री, माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याबद्दल जे वक्तव्य करतोय त्याचा तो जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतो. आणि भाजपनी अशा ज्या काही पक्षाच्या त्यांच्या मीटिंग होतात त्याच्यामध्ये ही लायकी नसलेली लोक जी काही बर बरगळ ओकतात त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा याच्या पुढे आम्हीही आमचं तोंड सोडलेलं दिसेल.
आमच्या पक्षात येणारे खूप आहेत पण घ्यायचे किती हा प्रश्न आहे असं वक्तव्य रोहित पवार यांनी केले. त्याचबरोबर जिथे भाजपाचा राजकीय विचार संपतो तिथे शरद पवारांचा विचार सुरू होतो. भाजपाला आणि महायुतीच्या अनेक नेत्यांना कळणार सुद्धा नाही की काय घडलं आहे याचा एक ट्रेलर लोकसभेमध्ये आपण सर्वांनी पाहिला आहे. विधानसभेमध्ये महायुतीचे सर्व नेते तोंडाकडे बघत राहतील अशी परिस्थिती येणार आहे. अठरा ते एकोणीस आमदार शरद पवार व जयंत पाटील यांच्या संपर्कात आहेत. कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं हे ते दोघेच ठरवतील. जयंत पाटील हुशार नेते आहेत, त्यामुळे ही फक्त सुरुवात आहे, पुढे जाऊन बघा काय होतंय.
येणार खूप आहे, ते घ्यायचे किती हा प्रश्न आहे आणि शरद पवार याबाबत निर्णय घेतील. भाजपचे नेते वागण्यामध्ये अजित पवारांसोबत दुजाभाव करत आहेत. भाजप नेते करत होते, आता कार्यकर्ते देखील अजित पवारांच्या विरोधात बोलायला लागलेत, हे आश्चर्य आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
भाजपचा विचार संपतो राजकीय, तिथं पवार साहेबांचा विचार सुरू होतो, हे कुठेतरी मी आधीच सांगितलं होतं. भाजपला आणि महायुतीच्या अनेक नेत्यांना कळणार सुद्धा नाही काय घडलं. त्याचा एक ट्रेलर लोकसभेमध्ये आपण सर्वांनी बघितलेला आहे. आता विधानसभेमध्ये भाजपपासून ते महायुतीचे सर्व नेते फक्त तोंडाकडे बघत राहतील अशी परिस्थिती येणार आहे. अठरा ते एकोणीस आमदार हे पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब यांच्या संपर्कात आहे, हे आधी काही प्रमाणात आम्ही सांगितलं होतंच. कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं हे पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब ठरवतील. पण आज जे अधिवेशनामध्ये झालं, ते भेटले नाही भेटले हे तुम्हाला माहीत असेल, पण जयंत पाटील साहेब सुद्धा एक हुशार नेते आहेत, त्यामुळे ही फक्त सुरुवात आहे. पुढे जाऊन बघा होतंय काय.
संख्या किती असणार आहे येणारे?
येणारे खूप आहेत, घ्यायचे किती हा फक्त प्रश्न आहे आणि साहेब त्या बाबतीत निर्णय घेतील.
दादा, आज एक विधान देखील एक समोर आलंय. शिरूर लोकसभेचा आढावा जो घेण्यात आला होता भाजपकडून, त्याच्यामध्ये तिथले पुण्याचे जिल्हा उपजिल्हाध्यक्ष म्हटले की अजित पवार यांना भाजपमध्ये सोबत नका घेऊ, त्यांच्यामुळे नुकसान झाले, असं थेट.
सुरुवातीला जेव्हा पक्ष फुटला तेव्हा आम्ही म्हणालो होतो, भाजप लोकनेत्याला कधीही जास्त दिवस जवळ ठेवत नाही आणि ठेवलं तरी त्यांची ताकद, राजकीय ताकद ही कमी केली जाते. अजितदादांच्या बाबतीत तेच होताना आपण सगळेजण बघतोय. भाजपचे नेते वागण्यावरनं अजितदादांना दुजाभाव करत आहेत याचा काही प्रमाणात अंदाज हा आपल्याला आलाच आहे. आता नेते तर करतच होते, पण भाजपचे साधे कार्यकर्ते सुद्धा अजितदादांच्या विरोधात बोलायला लागले म्हणजे आश्चर्य आहे. त्या दादांच्या समोर नाही तर अजितदादांच्या बद्दल बोलणं हे अनेक लोक टाळत होते, कारण का त्यांचा एक वेगळा दरारा होता, जे जेव्हा पुरोगामी विचार नेते साहेबांबरोबर होते, पण तो दरारा भाजपबरोबर गेल्यानंतर कमी झाला आहे असं वाटतं. त्यामुळे भाजपबरोबर दादा राहिले तर त्यांना वीसच सीट या लढाव्या लागतील. पण मग एक रणनीती भाजपची आणि दादांची असू शकते, नाही तर भाजपची असू शकते की दादांना वेगळं करायचं आणि दादांच्याकडनं प्रत्येक ठिकाणी वेगळा उमेदवार उभा करायचा आणि तो उमेदवार कुठंतरी आदरणीय पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराचे मतं खाईल असं रणनीती भाजपची असावी. पण ही रणनीती भाजपची असली तरी अजितदादांचे जे आमदार आहेत ते काय खुळे नाहीत, त्यांना माहिती आहे की भाजप काय लेवलला जाऊ शकतं. त्यामुळे भाजपने काही विचार केला तरी आमदार त्यांचा त्यांचा विचार त्या ठिकाणी करतील आणि येत्या काळामध्ये आपल्याला अजितदादांची अजून राजकीय ताकद कमी भाजप करत असताना बघायला मिळेल.
आपल्या नेत्याविषयी कार्यकर्ते देखील बोलत आहेत, म्हणजे अजित पवारांविषयी बोलत आहेत, मात्र त्यांच्या गटातले नेते असतील किंवा आमदार प्रवक्ते थेटपणे स्पष्टपणे उघडपणे विरोध करताना देखील दिसत.
ते विविध पक्षाच्या संपर्कात असतील असं वाटतंय. कुणी भाजपच्या संपर्कात असेल, कुणी शिंदे गटाच्या संपर्कात असेल, कुणी आमच्या संपर्कात असेल. त्यामुळे ज्या पद्धतीने ते पूर्वी दादांची बाजू घेताना आपण बघत होतो, लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर तसं काही होताना दिसत नाही. पण भाजप अतिशय घातक पक्ष आहे, अतिशय घातक विचार आहे. त्यामुळे राजकीय दृष्टिकोनातून दादांना अजून मोठ्या प्रमाणात अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल असं वाटतं. धन्यवाद.
अजित पवारांना सत्तेत घेऊन भाजपचा कार्यकर्ता दबला गेला आहे, अशी खोचक टीका सुदर्शन चौधरी यांनी केली आहे. त्याचबरोबर भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बैठकीत त्यांनी भावना व्यक्त केली. अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको, अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा, अजित पवारांनी भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय केला आहे, अजित पवारांना सत्तेत घेऊन भाजपचा कार्यकर्ता दबला गेला आहे, मोदीजी पंतप्रधान व्हावे म्हणून महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं, अजित पवारांना सोबत घेऊन काहीच काम झाले नाही, त्यामुळे कार्यकर्ते अस्वस्थ असल्याची माहिती सुदर्शन चौधरी यांनी दिली.
हा व्हिडिओ चार दिवसापूर्वी शिरूर लोकसभेची एक आढावा विश्लेषण बैठक माजी सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांच्या आणि राहुलदादा कुल, योगेश अण्णा टिळेकर यांच्या उपस्थितीमध्ये ती पार पडली. या ठिकाणी शिरूर लोकसभेचे सर्व भारतीय जनता पार्टीचे राज्य राज्याचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, बूथचे प्रमुख काही होते. आणि मग त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या, मागणी केलेली, आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या. तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की अजितदादाला सत्तेत घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा दाबला गेला. कुठल्याही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज अजितदादा पुणे जिल्ह्यामध्ये आल्यामुळे खुश नाहीये. गेल्या दहा वर्षामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी वाढावी, भारतीय जनता पार्टी मोठी व्हावी, त्याचं संघटन मोठं व्हावं म्हणून राष्ट्रवादीच्या विरोधात अनेक दहा वर्ष झाले संघर्ष करतोय. आम्ही अनेक आंदोलने केली, रास्ता रोको केले, वेळप्रसंगी आमच्यावर वीज बिलाच्या विषयात गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळे ज्या पार्टीच्या विरोधात आम्ही दहा वर्ष संघर्ष करतोय त्या पार्टीला सोबत घेऊन आपण लोकसभा लढलो. सोबत घेऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही आकस न ठेवता प्रामाणिकपणे मोदीजी पंतप्रधान व्हावेत म्हणून महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं. पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीचं काम नाही केलं. मग अजितदादाला घेऊन काहीच फायदा नाही झाला. आणि मग पुढं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जर आज आपण घड्याळाला मत मागतोय, उद्या त्यांच्या विरोधात लढायचं म्हणलं तर सर्व कार्यकर्ते
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news twenty four marathi.